India is a very, very, they charge tremendous tariffs.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने जगभरातील अर्थव्यवस्थांना हादरवून सोडले. तो विषय म्हणजे Tariff. आणि या टॅरिफचा वापर एक राजकीय हत्यार म्हणून सर्वात प्रभावीपणे केला आहे एका व्यक्तीने. ती व्यक्ती म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. तर Tariff म्हणजे काय? कल्पना करा, तुम्ही अमेरिकेतून एक लेटेस्ट आयफोन खरेदी करता आहात. अमेरिकेत त्याची किंमत साधारणपणे 70,000 रुपये आहे. पण तोच फोन जेव्हा तुम्ही भारतात विकत घ्यायला जाता तेव्हा त्याची किंमत तब्बल 1 लाख रुपये किंवा त्याहूनही अधिक असते. तर असं का होतं? याचं मुख्य कारण म्हणजे Tariff. तर सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर Tariff म्हणजे आयात केलेल्या वस्तूंवर सरकारकडून लावला जाणारा कर. यालाच आयात शुल्क किंवा इम्पोर्ट ड्युटी असंही म्हणतात. तर टॅरिफचे प्रकार किती? तर Tariff फक्त एकाच प्रकारचा नसतो, तर त्याचे मुख्य दोन प्रकार आहेत. पहिला म्हणजे ॲड व्हॅलोरेम Tariff. हा Tariff वस्तूच्या किमतीवर आधारित असतो. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर सरकारने 10% Tariff लावला तर 10,000 रुपयांच्या वस्तूवर 1,000 रुपये Tariff लागेल. हा सर्वात सामान्य प्रकार आहे. दुसरा म्हणजे विशिष्ट Tariff म्हणजेच स्पेसिफिक Tariff. हा Tariff वस्तूच्या संख्येवर किंवा वजनावर आधारित असतो. उदाहरणार्थ प्रति किलो गव्हावर 5 रुपये Tariff किंवा प्रत्येक गाडीवर 50,000 रुपये Tariff. आपल्या भारतात टॅरिफचा इतिहास खूप जुना आहे. सुरुवातीला ब्रिटिशांनी आपल्या स्वार्थासाठी Tariff लावले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने मेक इन इंडियासारखे धोरण नव्हते, पण तरीही स्वदेशी उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी Tariff वापरले. काही वर्षापूर्वी भारताचा सरासरी Tariff दर हा साधारणपणे 20 ते 30% इतका होता. पण जागतिक व्यापार संघटना म्हणजेच WTO नियमांनुसार तो हळूहळू कमी करण्यात आला. पण आता केंद्र सरकारने आत्मनिर्भर भारत या धोरणाअंतर्गत अनेक वस्तूंवरील Tariff पुन्हा वाढवले आहेत. आज आपल्या भारतात टॅरिफचं नियमन केंद्रीय अप्रत्यक्ष कर व सीमा शुल्क मंडळ म्हणजेच Central Board of Indirect Taxes and Customs CBIC हे करतं.
उदाहरणं पाहायची म्हटलं तर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल, लॅपटॉप यांसारख्या वस्तूंवरील टॅरिफ हा 10 ते 20% पर्यंत वाढवला आहे. तर ऑटोमोबाईल्स, परदेशी गाड्यांवर 60% ते 100% पर्यंत टॅरिफ आहे, ज्यामुळे त्या खूप महाग वाटायला लागले. शेती उत्पादनांचं जर सांगितलं तर काही निवडक शेती उत्पादनावर मात्र कमी टॅरिफ असतो. टॅरिफचे फायदे आणि तोटे हे दोन्ही सुद्धा आपण समजून घेऊया. फायदे जर म्हणायला गेलं तर देशी उद्योगांना संरक्षण, म्हणजेच टॅरिफमुळे परदेशी स्वस्त वस्तूंची स्पर्धा कमी होते आणि आपल्या देशातील उद्योगांना वाढण्याची संधी मिळते. रोजगार निर्मिती होते. जेव्हा देशात उत्पादन वाढते तेव्हा नवीन कारखाने उभे राहतात आणि त्यामुळे रोजगार संधी निर्माण होतात. टॅरिफमधून सरकारला सुद्धा मोठा आर्थिक महसूल मिळतो आणि त्यामुळे तोच महसूल देशाच्या विकासासाठी वापरला जातो. तोटे जर म्हटले तर पहिली महागाई. टॅरिफमुळे आयात केलेल्या वस्तू महाग होतात, त्यामुळे सामान्य माणसाला महागाईचा फटका बसतो. खरेदी कमी होते. वस्तू महाग झाल्यामुळे लोक त्या कमी खरेदी करायला लागतात, ज्यामुळे बाजारातील उलाढाल कमी होते. आंतरराष्ट्रीय संबंधावर सुद्धा परिणाम होतो. जास्त टॅरिफ लावल्याने इतर देशांसोबतचे व्यापारी संबंध ताणले जाऊ शकतात. WTOची भूमिका आणि ट्रम्प यांचे टॅरिफ धोरण जर म्हणायला गेलं तर या सगळ्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजेच WTO. या संस्थेचा मुख्य उद्देश जगातील व्यापार सुरळीत आणि मुक्त ठेवणे आहे. WTO देशांना जास्त टॅरिफ न लावण्याचा सल्ला देते, पण काही देशांनी WTOच्या नियमांचं आव्हान मात्र तोडलं आहे. यात सर्वात मोठं उदाहरण आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाचं, म्हणजेच अमेरिकेचं. त्यांनी अमेरिका फर्स्ट या धोरणांतर्गत चीन आणि युरोपीय देशांच्या वस्तूंवर मोठे टॅरिफ लावले. यामागचं कारण होतं अमेरिकेतील नोकऱ्यांचं रक्षण करणं आणि अमेरिकेला पुन्हा उत्पादनाचं केंद्र बनवणं.
For many decades, we've enriched foreign industry at the expense of American industry. From this day forward, it's going to be only America first.
उदाहरणार्थ ट्रम्प म्हणतात, "We are going to put tariffs on all of these countries that are taking advantage of the United States. They are killing our jobs." मग हे धोरण योग्य होतं की अयोग्य? तर यामध्ये योग्य मानणाऱ्या समर्थकांचं म्हणणं होतं की यामुळे अमेरिकेतील उद्योगांना संरक्षण मिळालं आणि चीनकडून होणाऱ्या अनुचित व्यापारावर लगाम बसला. तर दुसरीकडे अयोग्य मानणाऱ्या विरोधकांचं म्हणणं असं होतं की यामुळे अमेरिकन ग्राहकांसाठी वस्तू महाग झाल्या, इतर देशांनीही बदला म्हणून अमेरिकन वस्तूंवर टॅरिफ लावले आणि जागतिक व्यापार युद्ध सुरू झालं. त्यालाच आपण वर्ल्ड ट्रेड वॉर असंही म्हणतो.
ज्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेचं सुद्धा नुकसान झालं. उदाहरणार्थ म्हणायला गेलं तर trade wars are easy to win. तर आता प्रश्न असा आहे की भारत सरकारने टॅरिफ वाढवल्याने तुमच्या आमच्या खिशावर काय परिणाम होईल? तात्काळ परिणाम म्हणजे आयात केलेले मोबाईल, लॅपटॉप, गाड्या, खेळणी यांसारख्या वस्तू महाग होतील, त्यामुळे महागाई वाढेल. आणि याचा दीर्घकालीन फायदा जर बघायला गेलं तर भारतात मेक इन इंडियासारखे याच्या अंतर्गत नवीन कारखाने उभे राहतील, ज्यामुळे रोजगार वाढतील आणि आपली अर्थव्यवस्था आयात आधारित न राहता उत्पादन आधारित बनेल. मित्रांनो, टॅरिफ हा केवळ एक कर नाही तर देशाचा एक महत्त्वाचा आर्थिक हत्यार आहे. त्याचा योग्य वापर केला तर देश आर्थिकदृष्ट्या मजबूत होतो, पण चुकीचा वापर जर झाला तर महागाई आणि लोकांच्या खिशाला त्रास वाढू शकतो. तुमचं यावर काय मत आहे? म्हणजेच टॅरिफ वाढवल्याने आपला देश खरोखरच अधिक मजबूत होईल की फक्त महागाई वाढेल? तुमची मते खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.